NASHIK जिल्हा परिषदेच्या काही विभाग प्रमुखांविरोधात महिलांकडून तक्रारी प्राप्त झाल्यानंतर सुरू झालेल्या चौकशीदरम्यान ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांविरोधातही आता तक्रारींचा ओघ हा सुरू झाला आहे. या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहत दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, अशी स्पष्ट माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिली आहे. जिल्हा परिषद मुख्यालयातील काही विभाग प्रमुखांविरोधात आलेल्या तक्रारी विशाखा समितीकडे सुपूर्द करण्यात आल्या असून सध्या स्थितीत चौकशी सुरू आहे. अहवाल प्राप्त झाल्यावर तो शासनाकडे सादर केला जाणार असल्याचं. यानंतर विविध आरोग्य केंद्रातील महिला कर्मचाऱ्यांकडून छळ व गैरवर्तनासंबंधी तक्रारी समोर येऊ लागल्या आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रामधून सर्वाधिक तक्रारी ह्या प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारींमध्ये काही वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या अवमानकारक वर्तनाचा, मानसिक छळाचा देखील उल्लेख हा करण्यात आला आहे. महिलांना अशा वातावरणात आरोग्य सेवा द्यावी लागत असल्याची कल्पना करणेही कठीण असल्याचं मित्तल यांनी नमूद केलं आहे. दरम्यान पेठ तालुक्यातील एका आरोग्य अधिकाऱ्याविरोधात तर अत्यंत गंभीर स्वरूपाची तक्रार झाली असून ती तक्रार अस्वस्थ करणारी असल्याचं मित्तल यांनी स्पष्ट केलं आहे. कार्यालयीन वातावरण हे महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षित असलं पाहिजे. त्यासाठी आम्ही तक्रारीची गंभीर दखल घेत असून चौकशीच्या माध्यमातून दोषींवर कठोर कारवाई करू, अशी माहिती मित्तल यांनी ठामपणे सांगितली. तुषार ठेपले, Atal News, Nashik.